गर्भधारणेदरम्यान औषधे घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. गर्भधारणेदरम्यान कोणत्याही प्रकारची औषधे घेण्यापूर्वी महिलांनी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. गर्भधारणेदरम्यान औषधे घेणे बाळाच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते, विशेषतः पहिल्या तीन महिन्यांत. कोणतेही औषध, मग ते ओव्हर the counter असो किंवा प्रिस्क्रिप्शन असो, डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय घेऊ नये. गर्भधारणेदरम्यान औषधे घेण्याशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे. औषधांचा परिणाम. गर्भधारणेदरम्यान घेतलेली औषधं नाभीसंबंधीच्या दोरीद्वारे बाळापर्यंत पोहोचू शकतात आणि त्याच्या विकासावर परिणाम करू शकतात. औषधांचे वर्गीकरण. गरोदरपणात वापरण्यासाठी एफ डी एने औषधांचे पाच श्रेणींमध्ये वर्गीकरण केलेले आहे. ज्यामुळे कोणती औषधे सुरक्षित आहेत आणि कोणती नाहीत हे ठरवण्यास मदत होते. औषधांचे प्रकार. वेदनाशामक. काही वेदनाशामक, जसे की आयबुप्रोफेन आणि ॲस्पिरिन, गरोदरपणामध्ये सुरक्षित मानले जात नाहीत. अँटीबायोटिक्स. पेनिसिलिनसारख्या काही अँटीबायोटिक्स गरोदरपणात सुरक्षित मानल्या जातात, परंतु त्या फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरल्या पाहिजेत. इतर औषधे. काही इतर औषधे, जसे की ॲलर्जी औषधे आणि अपस्मार औषधे देखील गरोदरपणात सावधगिरीने वापरली पाहिजेत. औषधोपचार पर्याय. आवश्यक असल्यास तुमचे डॉक्टर गर्भधारणेदरम्यान सुरक्षित असलेल्या औषधोपचार पर्यायांची शिफारस करू शकतात. औषधांचे संभाव्य दुष्परिणाम. काही औषधे, विशेषतः पहिल्या तिमाहीत, बाळामध्ये जन्मजात दोष निर्माण करू शकतात. औषधांचा योग्य वापर. गर्भधारणेदरम्यान डॉक्टरांनी सांगितलेले डोस आणि औषधे योग्य पद्धतीने वापरली पाहिजेत. निष्कर्ष. गर्भधारणेदरम्यान महिलांनी औषधांच्या वापराबाबत खूप सावधगिरी बाळगली पाहिजे आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही औषध घेण्याचा प्रयत्न करू नये. कोणती औषधे सुरक्षित आहेत आणि कोणती नाहीत हे ठरवण्यासाठी डॉक्टर मदत करू शकतात आणि ते औषधांच्या सुरक्षित वापरासाठी मार्गदर्शन देखील देतात.